मिळालेल्या माहितीनुसार पंधराशे रुपये बघा आज ऑगस्ट हप्ता आहे ना, आता आज हे पैसे येणार का हा महत्त्वाचा सवाल आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. सांगतो सर्व, काही टेन्शन घेऊ नका. हे बघा, आता यामध्ये महत्त्वाचं तुम्हाला सांगतो, ज्या बहिणी पात्र आहेत त्यांनाच मिळेल. आता असं का सांगत आहे मी तुम्हाला, कारण भरपूर बहिणी अपात्र देखील झालेल्या आहेत. अपात्र बहिणींना तर काही पैसे येणार नाहीत, फक्त पात्र बहिणींनाच पैसे दिले जाणार आहेत. त्यामुळे तुम्ही पात्र असाल तर तुमच्या खात्यामध्ये पण हे पंधराशे रुपये येऊन जातील. परंतु आज जमा होतील का तसं अजून निश्चित झालेलं नाही, अधिकृत माहिती आलेली नाही. पुढील काही दिवसात तुमच्या खात्यामध्ये लवकरच आता हप्ता जमा होऊन जाईल. ओके, काही टेन्शन घेऊ नका.